नको त्या अवस्थेत पाहिल्याने क्रोधाचा कळस, वडिलांनी मुलीचा जीव घेतला. नांदेडच्या अठरा वर्षाच्या Sanjivani कमळेने तिचा नवरा आणि तिची सासरची मंडळी घरात नसताना तिच्या बॉयफ्रेंडला घरी बोलावले. पण झालं असं की अचानक तिचा नवरा घरी आला. त्याने दोघांनाही नको त्या अवस्थेत पाहिलं. तो रागाने पुरता वेडा झाला. पण त्याने थेट काही करण्याऐवजी एक कॉल केला. तो होता संजीवनीच्या वडिलांना, म्हणजेच मारुती सुरणे यांना. त्याने फोन करून सांगितलं, तुमची मुलगी घेऊन जा. पण मुलीला घेऊन जाण्यासाठी आलेल्या वडिलांनी संतापाच्या भरात जे काही केलं ते ऐकून काळजाचा थरकाप उडेल. एका क्षणात त्यांनी आपल्या पोटच्या मुलीला आणि तिच्या प्रियकराला संपवून तब्बल चाळीस फूट खोल विहिरीत ढकलून दिले. त्यानंतर जे घडले त्याने पोलिसांनाही धक्का बसला. वडिलांनी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गुन्ह्याची कबुली दिली. नेमकी ही घटना काय आहे, हे घडलं कुठे आणि या सर्व प्रकारात आणखीन कोण कोण सहभागी होतं हे पाहूया आजच्या सविस्तर व्हिडिओमध्ये. ही घटना नांदेडच्या उमरी तालुक्यातील गोळेगाव येथे घडली. एका सतरा वर्षाच्या Sanjivani Kamble नावाच्या मुलीचा आणि तिच्या सतरा वर्षाच्या प्रियकराचा म्हणजे लखन बालाजी भंडारे यांचा जीव घेतला गेला. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण संजीवनीचं लग्न एका वर्षापूर्वीच झालं होतं. लग्नाच्या वेळी ती अल्पवयीन होती. हा बालविवाह तिच्या कुटुंबियांनी मोठ्या थाटामाटात लावून दिलेला होता. पण लग्नाआधीपासूनच तिचं लखनवरती प्रेम होतं आणि लग्नानंतरही ते दोघे संपर्कात होते. सोमवारी सासरचे लोक बाहेर गेल्यावर संजीवनीने लखनला घरी बोलावलं. पण अचानक तिच्या पतीला याची खबर लागली आणि त्याने संजीवनीच्या वडिलांना म्हणजेच मारुती सुरणे यांना फोन करून तातडीने मुलीला घेऊन जाण्यास सांगितलं. अचानक घरी परतलेल्या पती आणि सासरच्या मंडळींनी दोघांना नको त्या अवस्थेत बघितलं आणि त्यानंतर ही घटना घडली. क्रूरतेचा कळस. आपल्या मुलीला परत घेऊन जाण्यासाठी मारुती सुरणे आपला भाऊ माधव सुरणे आणि वडील लक्ष्मण सुरणे यांच्यासोबत गोळेगावला पोहोचले. त्यांनी संजीवनी आणि लखनला सोबत घेऊन गेले, पण रस्त्यात त्यांनी त्या दोघांना अमानुषपणे मारहाण केली. ही मारहाण इतकी भयानक होती की त्यातच त्यांचा जीव गेला. त्यानंतर त्यांनी दोघांचे मृतदेह जवळच्या चाळीस फूट खोल आणि वीस ते तीस फूट पाणी असलेल्या विहिरीत फेकून दिले. ॲडव्होकेट श्रीराम मोटरगे यांनी याला बालविवाह आणि honor killing असा दुहेरी गुन्हा म्हटलेला आहे. या घटनेमुळे संपूर्ण राज्यात एकच खळबळ उडालेली आहे की एका वडिलांनी रागाच्या पायी आपल्याच मुलीचा जीव घेतला.